आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील लखमापूर येथील साई इंटरनॅशनल स्कूल and junior college या शैक्षणिक संकुलात आंतरराष्ट्रीय ध्यान दिवस निमित्त योग व ध्यान सत्राचे आयोजन करण्यात आले होते. 21 डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा केला जावा, हा लिख्टेन्स्टीन या देशाने मांडलेला व भारतासह अनेक देशांनी अनुमोदन दिलेला प्रस्ताव संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने शुक्रवारी एकमताने मंजूर केला. ही माहिती संयुक्त राष्ट्रातील भारताचे प्रतिनिधी पर्वतनेनी हरीश यांनी दिली. त्यांनी म्हटले की 21 डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा केला जातो. याचा प्रस्ताव संयुक्त राष्ट्राने मंजूर केला. वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण जग एक कुटुंब आहे अशी भारताची धारणा आहे. माणसाच्या कल्याणासाठी सर्व जगाने एकजुटीने प्रयत्न करायला हवेत असे भारताला वाटते. जगभरात 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यासाठी 2014 साली भारताने पुढाकार घेतला होता. त्याची आठवण करून देत पर्वतनेनी हरीश यांनी म्हटले की जागतिक योग दिन ही गेल्या काही 10 वर्षात जागतिक चळवळ बनली आहे. जगभरातील कोट्यावधी लोक योगासनाचे धडे घेत आहेत. तो त्यांच्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग बनला आहे. या प्रसंगी येथील योग अभ्यासक शरद गांगुर्डे व शारद गांगुर्डे यांनी विद्यार्थ्यांचे ध्यानसत्र घेतले. संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट श्री शशिकांत आहिरे यांनी गांगुर्डे दाम्पत्याचा सत्कार केला. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट आहिरे यांनी आंतरराष्ट्रीय ध्यान दिवसाचे महत्त्व विशद करत ध्यानधारणा केल्याने होणाऱ्या मानसिक स्वास्थ्याचे फायदे विशद केले. कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंके.